आज मी तुम्हाला असं एक प्राचीन मंदिर दाखवणार आहे जिथं हरी आणि हर म्हणजे शिव आणि विष्णू एकाच मंदिरात पूजले जातात. या महादेवाच्या मंदिरात नंदीच नाही आहे आणि जो स्थापत्यशास्त्राचा एक अद्भुत आविष्कार आहे. अनेक हत्तींच्या म्हणजेच गजपीठावर हे मंदिर तोललं आहे. नमस्कार, आज मी आहे शिरोळ तालुक्यातील khidrapur येथे आणि आज आम्ही भेट देतोय कोपेश्वर महादेव मंदिराला. कोल्हापूर शहरापासून 60 किलोमीटर अंतरावर तर दत्तक्षेत्र नरसिंहवाडीपासून 20 किलोमीटर अंतरावर khidrapur हे गाव आहे आणि इथेच आहे संपूर्ण दगडी बांधकाम असलेलं शिलाहारकालीन श्री कोपेश्वर महादेव मंदिर. हे मंदिर पूर्वाभिमुख असून स्वर्गमंडप, सभामंडप आणि गर्भगृह अशी याची रचना आहे. आता मी जिथं उभी आहे ते कोपेश्वर मंदिराचा पहिला भाग आहे. याला स्वर्गमंडप असं सुद्धा म्हणतात. ही आहे रंगशिला. याच्यावर कदाचित एखादी कला सुद्धा सादर होत असावी किंवा इथे यज्ञ होत असावा, कारण वरचा जो भाग आहे तो रिकामा सोडलाय, तर यज्ञाचा धूर वगैरे जाण्यासाठी सुद्धा हा भाग सोडलेला असावा. हे 12 खांबांनी तोडलेले आहेत आणि इथं अष्टदिक्पाल आहेत खांबांच्यावर आणि एके ठिकाणी आपल्याला कार्तिक स्वामी दिसतात, मयुरावर बसलेले कार्तिक स्वामी. त्रिपुरारी पौर्णिमेला चंद्र या स्वर्गमंडपाच्या मधोमध येतो. हे या बांधकामातील खगोलशास्त्र आणि स्थापत्यकलेचे नियोजन दाखवतं. या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा स्वर्ग मंडपातून तुम्ही महादेवांचं दर्शन घेता तेव्हा तुम्हाला डावीकडे ब्रह्मा आणि उजवीकडे विष्णू दर्शन देतात. म्हणजेच एकाच ठिकाणी तुम्ही ब्रह्मा, विष्णू, महेशांचं दर्शन घेता. स्वर्ग मंडपातील खांब अतिशय सुंदर नक्षीकाम केलेले आहेत आणि या खांबांच्या खाली दक्षिण भारतातील मंदिरांची गोपुरांची रचना दिसून येते. या मंदिराविषयी अनेक आख्यायिका, दंतकथा आणि पौराणिक गोष्टी सुद्धा सांगितल्या जातात. या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात नंदी नाही आहे.
देवी सतींचे पिता म्हणजे दक्ष प्रजापती यांनी पुत्र कामेष्ठी यज्ञ केला होता आणि त्यासाठी भगवान शंकरांना निमंत्रण नव्हतं. पण देवी सती या यज्ञासाठी गेल्या आणि त्यांच्याबरोबर नंदीसुद्धा गेले. देवी सतींनी त्या यज्ञात स्वतःची आहुती दिली आणि भगवान शंकर कोपले आणि म्हणूनच त्या क्रोधाचं रूपच हे कोपेश्वर मंदिर म्हणजे कोपेश्वर महादेव आहेत. त्यांना शांत करण्यासाठी भगवान विष्णू इथे आले आणि म्हणूनच ते धोपेश्वर आणि म्हणूनच या मंदिरात गर्भगृहामध्ये दोन शाळुंक आहेत, एक हरी आणि एक हर, भगवान विष्णू आणि भगवान शंकर. या मंदिरामध्ये नंदी नाही आहे, तो देवी सतींच्या बरोबर यज्ञाच्या ठिकाणी गेला असावा आणि तिथेच तो राहिला. इथून काही अंतरावरच येडूर गाव आहे जे कर्नाटकामध्ये येतं, तिथे नंदीचं सेपरेट असं मंदिर आहे. तर हा नंदी तो असावा असं स्थानिकांचं मत आहे. इथे बाजूलाच एक शिलालेख आहे ज्याच्यावर चंद्र, सूर्य, शिवपिंड, तलवार आणि गाय दिसते. हा शिलालेख दानपत्र संस्कृत भाषेत असून देवनागरी लिपीत आहे. हे मंदिर 92 हत्तींच्या गजपीठावर आहे. परकीय मुघली आक्रमकांनी मंदिराचा विध्वंस केलेला इथं स्पष्ट दिसतो. आता खूप कमी हत्तींच्या सोंड आपल्याला इथे दिसतात. मंदिर पाहताना एके ठिकाणी आपल्याला नंदीवर आरूढ झालेले शिवपार्वती दिसतात. अशा सुंदर सुरसुंदरींच्या मूर्त्या आणि दरवाजातून आत जाताना दोन्हीकडे असलेल्या वाऱ्यासाठीचे झरोके, त्याच्यावर सुद्धा खूप नाजूक नक्षीकाम केलेलं आहे. या मूर्त्यांच्या मध्ये पत्र लिहिणारी स्त्री ही तिथलं समाज जीवन दर्शवते. मंदिरामध्ये मूर्तिकारांनी रामायणातील प्रसंग सुद्धा दाखवले आहेत. अनेक सुंदर नक्षीकाम केलेल्या मूर्त्या आयुध आणि आभूषणांनी युक्त अशा आहेत. अनेक मूर्त्या जसे गणपती, महिषासुरमर्दिनी, धन्वंतरी, हत्ती, नटराज, विषकन्या, पत्रलेखिका अशा अनेक मूर्त्यांच्या मधून मूर्तिकारांनी आपले कौशल्य दाखवले आहे. परकीय आक्रमणाने विध्वंस केल्यानंतर सुद्धा हे मंदिर इतकं सुंदर दिसतं, तर जेव्हा ते सुस्थितीत असेल तिथं अद्वितीय दिसत असेल. शौर्य, कला, परंपरा आणि संस्कृती दाखवणारी अशी स्थापत्यकलापूर्ण मंदिरं आपल्याला भारतात सर्वत्र दिसतात. अशा मंदिरांना आपण आवर्जून भेट दिली पाहिजे आणि आपला इतिहास जाणून घेतला पाहिजे.
खिद्रापूरच्या मंदिराला तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.